नमस्कार, मी तन्मय ढिल्लो आणि आपण पाहताय चारच्या बातम्या. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी पाकिस्तान संदर्भातली, अर्थात पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत मोठ्या घडामोडी घडत आहेत. दिल्लीत केंद्र सरकारची थोड्याच वेळात महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडणार आहे. यावेळी केंद्र सरकारकडून मोठी घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. अश्विनी वैष्णव हे पत्रकार परिषदेला संबोधित करतील आणि यापूर्वीच दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळासह 4 महत्त्वाच्या बैठका पार पडल्या. या बैठकांमध्ये दहशतवाद्यांविरोधातील कारवाईचा ॲक्शन प्लॅन तयार केल्याची माहितीही समोर येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीनही दलांना कारवाईसाठी सर्वाधिकार दिल्यानं पाकिस्तानची झोप उडाल्याचं दिसतंय. नरेंद्र मोदींच्या या निर्णयानंतर पाकिस्तानच्या मंत्र्यानं मध्यरात्री 2 वाजता पत्रकार परिषद घेतली. पाकिस्तानी माहिती प्रसारण मंत्री अताउल्ला तरारनं मध्यरात्री 2 वाजता पत्रकार परिषद घेतली. यावेळी येत्या 24 ते 36 तासात भारत मोठी कारवाई करणार असल्याची माहिती असल्याचा दावा अताउल्ला तरारनं केलाय.
पाकिस्तान के पास मुस्तनद इंटेलिजेंस इत्तलात हैं कि अगले 24 से 36 घंटों में पहलगाम वाक़े से जुड़े बेबुनियाद और ख़ुद साख्ता इल्ज़ामात को बुनियाद बनाकर भारत पाकिस्तान के ख़िलाफ़ फ़ौजी कार्रवाई करने का इरादा रखता है.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली झालेल्या CCS cabinet बैठकीनंतर आणखी एक बैठक होतीये. मिळालेल्या माहितीनुसार आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राजनाथ सिंह यांच्यासोबत स्वतंत्र बैठक पार पडतीये. बैठकांचा सिलसिला सुरूच आहे, मात्र आज मोठा निर्णय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. CCS cabinet बैठकीनंतर दोघांमध्ये पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. पाकवर हल्ल्याबाबत आज मोठा निर्णय होऊ शकतो. शाह राजनाथ सिंहांच्या बैठकीत काय ठरणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय नौदलानं आक्रमक भूमिका घेतली आहे. पाकिस्तानशी दोन हात करण्यासाठी नौदलानं कंबर कसली. भारतीय नौदलानं एक व्हिडिओ रिलीज केलाय. या व्हिडिओत आपण पाहू शकतो युद्धनौका समुद्रात तैनात झाल्या आहेत. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर नौदलाकडून हा व्हिडिओ जारी केल्यानंतर भारत आता पाकिस्तानच्या विरोधात मोठं पाऊल उचलणार असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढत चाललाय आणि अशातच पाकिस्तानकडून अणुबॉम्बच्या धमक्या दिल्या जात आहेत. नवाज शरीफ यांच्या कन्या आणि पाकिस्तानमधील पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम शरीफ यांनी अणुबॉम्बची धमकी दिली.
इतकंच नाही तर पाकच्या नांग्या ठोसण्यासाठी भारत फक्त अणुसज्जच नाही तर बॉम्ब डागण्यासाठी तेवढ्याच क्षमतेचे क्षेपणास्त्र देखील आहे.
घाबरण्याची गरज नाही, पाककडे अणुबॉम्ब आहे असं मरियम यांनी म्हटलंय.
आज इंडिया और पाकिस्तान के बॉर्डर्स पे टेंशन है, एक खतरा मंडला रहा है, फिक्र करने की।
में एक बहुत बड़ा project high speed corridor highway का मेघालय और आसाम को जोड़ता हुआ वो अप्रूव हुआ है. बहुत बड़ा प्रोजेक्ट है, 22,864 करोड़ रुपीस का इसका एस्टिमेटेड कॉस्ट है. 166 kilometres, 4 lane, access controlled, बहुत इंपॉर्टेंट. अगर आप इसको मैप पे देखेंगे, आपको पिंक कलर का जो एग्जिस्टिंग हाईवे दिख रहा है, ये हाईवे और कंपेयर करिए अब आप ब्राउन एंड रेड. यहाँ पे अगर आप कंपैरिजन करेंगे ब्राउन और रेड, ये red colour is from Shillong to Silchar. This will be the new highway which will basically provide a major connectivity to Tripura, Manipur and Mizoram, and this will become a major corridor for Northeast. 22,864 crore rupees का ये प्रोजेक्ट है, बहुत बड़ा प्रोजेक्ट है. This project will be constructed under hybrid annuity mode. There are 3 years of construction period and 15 years of operation period. Because of the northeast terrain, 19 major bridges, 153 minor bridges, 326 culverts, 22 underpasses, 26 vehicle overpasses, and 34 viaducts amounting to about 9 kilometers. बहुत ही complex project है and this will become a major, major lifeline for the entire Northeast. I'll come to the second decision. आप सब जानते हैं कि प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने अपने कार्यकाल के आरंभ से ही किसानों के हित में बहुत फैसले लिए हैं और जो ये ऐतिहासिक तीसरी टर्म है, इसमें तो मोदी जी ने एक के बाद एक किसानों के लाइवलीहुड को इम्प्रूव करने के लिए हर तरह के अच्छे फैसले लिए हैं. आज एक बड़ा फैसला हुआ है, शुगरकेन सीजन 2025, इस सीजन के लिए fair and remunerative price sugarcane का डिसाइड किया गया है. आप सब जानते हैं कि this is the benchmark price below which sugar factories cannot purchase. That means they have to purchase at this or above price. Actual calculation of FRP is done on the basis of variety of factors. CACCP is the CACP, Agriculture Cost and Prices Committee. That committee basically works out the costing. किसानों के बहुत सारे फैक्टर्स, कॉस्ट ऑफ प्रोडक्शन को, मार्जिन को, रीजनेबल मार्जिन रहना चाहिए, रिकवरी रेट कितनी है शुगर केन में, सब चीजों को ध्यान में रखते हुए ये फैसला लिया जाता है.
आज निर्णय लिया गया है कि fair and remunerative price sugar cane का रहेगा 355 रुपीज पर क्विंटल और इसके ऊपर 0.1% पे एक एडजस्टमेंट है और नीचे 0.1% होने पर एक रिकवरी अगर 10.25% से कम होती है तो उसका एक एडजस्टमेंट है. बहुत ही साइंटिफिक फॉर्मूला है. बेसिक तौर पे अगर आप देखें कि जो कॉस्ट है, all India weighted average cost of production of sugar cane, वो है 173 rupees per quintal. Almost उसका डबल प्राइस डिसाइड किया गया है 355 रुपीज पे, 105% more than the cost. This is very important figure.
तर केंद्राची महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडते. तुर्तास वळूयात पुढच्या बातम्यांकडे. पाकिस्तानी सेनेटर पलवाशा मोहम्मद झई यांनी एक धक्कादायक वक्तव्य केलंय. अयोध्येतील नव्या बाबरी मशिदीची पहिली वीट पाकिस्तान सैन्याच्या जवानांकडून रचली जाईल आणि तो दिवस दूर नाही. एवढंच नव्हे तर पहिली अजान पाकिस्तान सैन्य प्रमुख जनरल आसिम मुनीर यांच्याकडून होईल असंही त्यांनी नमूद केलं आहे.
कि वो वक्त दूर नहीं है कि जब बाबरी मस्जिद की पहली ईंट उसकी बुनियाद में पिंडी से एक आम सिपाही लगाएगा और उसमें पहली अजान पाकिस्तान का सिपह सालार आसिम मुनीर देगा.
पाकच्या अणुबॉम्बच्या पोकळ धमकीनंतर फारुख अब्दुल्लांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. पाकिस्तानकडे अणुबॉम्ब असेल तर भारताकडे तुमच्या आधीपासून अणुबॉम्ब आहे. फारुख अब्दुल्ला यांनी प्रत्युत्तर दिलं. नवाज शरीफांच्या कन्या आणि पाकिस्तानमधील पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम यांनी अणुबॉम्बची धमकी दिली.
नांग्या ठेचण्यासाठी भारत.
हमारे पास भी न्यूक्लियर पावर है, उनसे पहले है. मुझे वाजपेयी जी का याद आता है जब मैं उनके साथ
नीचे रख लीजिए.
गया था पोखरण, तो उनने वहां कहा था कि हम लोग कभी इसका इस्तेमाल नहीं करेंगे और हमने जवाब दिया है. आज भी हम लोग इस्तेमाल नहीं करेंगे, मगर अगर वो इस्तेमाल करना चाहेंगे तो फिर हमारे पास भी वो है. खुदा करे कि ऐसी बात ना हो.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सिंधूचं पाणी रोखल्यानं पाकिस्तान चांगलाच संतापलाय. भारताला जशास तसं प्रत्युत्तर देण्याची पोकळ धमकीच पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री इशाक डार यांनी दिली आहे. पाकिस्तानच्या संसदेत बोलताना इशाक डार यांनी युद्धाचीही धमकी दिली आहे. त्यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानचा सहभाग स्पष्टपणे नाकारलाय आणि स्वतंत्र चौकशीची ऑफर दिली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण आहे. पहलगाम हल्ल्यात आमचा कोणताही हात नाही, याबाबत निष्पक्ष चौकशी करा अशी विनंती शाहबाज शरीफ यांनी संयुक्त राष्ट्रांच्या महासचिवांना फोनवरून केली आहे. चर्चेदरम्यान शाहबाज शरीफ यांनी भारताचे आरोप फेटाळले. पाकिस्तान शांततेसाठी वचनबद्ध असल्याच्या उलट्या बोंबा शाहबाज शरीफांनी मारल्या.
पहलगाम हल्ल्यात आमचा कोणताही हात नाही. भारताचे हल्ल्याबाबत सर्व आरोप बिनबुडाचे. पाकिस्तान शांततेसाठी वचनबद्ध आहे. आमच्या सार्वभौमत्वाला आव्हान दिल्यास प्रत्युत्तर देऊ. पहलगाम हल्ल्याची पारदर्शक आणि निष्पक्ष चौकशी करावी. इकडे पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्रांचे महासचिव अँटोनियो गुटेरेस यांनी परराष्ट्र मंत्री एस जयशंकरांना फोन केलाय. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा त्यांनी निषेध केला. जयशंकरांनी स्वतः एका पोस्टद्वारे ही माहिती दिली आहे. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाबद्दलही महासचिवांनी तीव्र चिंता व्यक्त केली आहे आणि संघर्ष टाळण्याची गरज व्यक्त केल्याचंही त्यांनी म्हटलंय. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर अमेरिकेची पुन्हा दुटप्पी भूमिका मात्र समोर येते. आधी हल्ला झाला तेव्हा भारत जी कारवाई करेल त्याला आमचं समर्थन असल्याचं अमेरिकेनं जाहीर केलं. तेच आता हल्ल्याला आठवडा उलटत नाही तर अमेरिकेनं भारतानं तणाव वाढवू नये असं आवाहन केलंय. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ लवकरच भारत आणि पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांशी बोलण्याची अपेक्षा आहे, अशी माहिती मंगळवारी परराष्ट्र विभागाच्या प्रवक्त्या टॅमी ब्रूस यांनी दिली आहे.
So we are reaching out regarding the Kashmir situation, India and Pakistan, that he said we are reaching out to both parties and telling, of course, them to not escalate the situation. The Secretary expects to speak with the foreign ministers of Pakistan and India as early as today or tomorrow. He is encouraging other national leaders, other foreign ministers, to also reach out to the countries on this issue.
Pahalgam हल्ल्यानंतर भारतानं कडक पावलं उचलली आहेत. पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडावा लागलाय. अटारी बॉर्डरवरून आतापर्यंत 786 पाकिस्तानी नागरिकांनी भारत सोडलाय.
कि जब यहाँ हमला हुआ कश्मीर में हमला हुआ, उसकी सज़ा हमें मिल रही है। आए समझ में? मुझे 41 साल हो गए हैं यहाँ, ना माँ है, ना बाप है, ना बहन है, ना भाई है, मेरा कोई ठिकाना नहीं है, मैं बेसहारा हूँ।
बोलता है इसको वापस जाना पड़ेगा। ये 84 में सर इधर आई है और इसका बाप यहीं का था, चाचा भी यहीं का था। वो पार्टीशन से पहले उधर गए थे और पार्टीशन जब हुई तो वो वहाँ रह गए।
मेरे इस टाइम पे जो मेरा थॉट प्रोसेस बिल्कुल काम नहीं कर रहा, मैं टोटली ब्लैंक हो गया हूँ। अभी मैं प्रेजेंटली करंटली मैं परसू कर रहा हूँ अपना बैचलर्स इन कंप्यूटर साइंस। मेरा फाइनल सेमेस्टर चल रहा है। जून में मेरे एग्जाम्स थे, तो मेरे कुछ और प्लान्स थे कि एग्जाम्स खत्म करके मैं जॉब्स के लिए, इंटरव्यू के लिए मैं प्रिपेयर कर रहा था, लेकिन अचानक से जब सब चीज़ होना, ठीक है, ये बहुत अफेक्ट करती है। तो मेरा इस टाइम थॉट प्रोसेस बिल्कुल डिस्टर्ब हो गया है।
किती जणांनी आठवडाभरामध्ये भारत देश सोडलाय, चला पाहूयात. ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर त्यावर टाकूया. 24 एप्रिलला पाकिस्तानात गेले 28 जण आणि भारतात आलेत 105 जण. पाकिस्तानात गेलेत 25 एप्रिलला 191 जण आणि भारतात परतलेत 287 जण. 26 एप्रिलला पाकिस्तानात गेलेत 81 जण आणि भारतात आले 342 जण. 27 एप्रिल 237 जण पाकिस्तानात गेले, 116 भारतात परतले. पाकिस्तानात 145 जण गेले तर भारतात 275 जण आले. 29 एप्रिल पाकिस्तानात गेलेत 104 जण, भारतात परतलेत 491 जण. पहलगाम हल्ल्याबाबत सगळ्यात मोठी बातमी आता समोर आली आहे. पहलगाम हल्ल्यात दहशतवादी फारुखचं नाव समोर आलंय. फारुख अहमद POK मध्ये लपून बसल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. अहमद हा लष्कराचा टॉप कमांडर आहे. आज फारुख अहमद जो लष्कराचा टॉप कमांडर आहे त्याचं नाव पहलगाम हल्ल्यात आता समोर येत आहे. त्यामुळे फारुखवर लवकरच कारवाई होण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रशिया दौरा रद्द केलाय. भारत पाकिस्तानच्या तणावानं दौरा रद्द करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी 9 मे रोजी मॉस्कोमध्ये आयोजित विजय दिन परेडमध्ये सहभागी होणार नाहीत. पेस्कोव यांच्या म्हणण्यानुसार हा निर्णय भारताकडून घेण्यात आलाय आणि याबाबतची माहिती यापूर्वीच रशियन प्रशासनाला देण्यात आली होती. दरम्यान पंतप्रधान मोदींचं रशियाच्या विजय दिन परेडमध्ये सहभागी न होणं हे अनेक दृष्टिकोनातून महत्त्वाचं ठरणार आहे. दिल्लीत सध्या बैठकांचा सिलसिला सुरू झालाय. पंतप्रधानांच्या निवासस्थानी मोदी आणि सरसंघचालकांमध्ये देखील बैठक झाल्याची माहिती आहे. दोघांमध्ये 1.5 तास चर्चा झाली आणि यावेळी मोदींनी दहशतवादाविरोधात संभाव्य कारवाईबाबत संघाचा कौल घेतल्याची माहिती आहे. काही दिवसांपूर्वीच पहलगाम हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्यांना कडक प्रत्युत्तर देण्याचे केंद्र सरकारला आवाहन करण्यात आलं होतं. याच पार्श्वभूमीवर बैठक महत्त्वाची मानली जाते. पंतप्रधान मोदी आणि भागवतांमध्ये काय चर्चा झाली बघूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरसंघचालक मोहन भागवतांमध्ये 1.5 तास बैठक झाली. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर दोघांमध्ये सध्याच्या परिस्थितीवर चर्चा, सूत्रांची माहिती आहे. पंतप्रधान मोदींनी घेतलेल्या निर्णयाला संघाचा पाठिंबा असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मोदींनी घेतलेल्या निर्णयाला मोहन भागवत साथ देणार आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरसंघचालक मोहन भागवत यांची भेट ही अत्यंत महत्त्वाची घटना आहे. तसंच त्यामुळे यावेळेला काहीतरी ऐतिहासिक घडामोड घडणार असल्याचं निवृत्त मेजर जनरल अनिल बाम यांनी म्हटलंय.
संघ मोहन भागवत यांच्या मोदी भेटीनंतर हे वक्तव्य चर्चेत आलंय.
इतकंच नाही तर पाकिस्तान
पंजाब सरकार पाकिस्तानी कटकारस्थानाला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी सज्ज झालंय. सीमेवर अँटी ड्रोन यंत्रणा तैनात केली जाणार आहे. पंजाबमधील सरकारनं सीमेपलीकडून होणारी तस्करी रोखण्यासाठी सीमावर्ती भागामध्ये अँटी ड्रोन यंत्रणा बसवण्याचा निर्णय घेतलाय. पाकिस्तानकडून दरवर्षी ड्रोनद्वारे पंजाबमध्ये अस्थिरता निर्माण करण्यासाठी शस्त्र, ड्रग्सचा पुरवठा केला जातो. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर पंजाब सरकारनं आंतरराष्ट्रीय सीमेला लागून असलेल्या आपल्या भागात अँटी ड्रोन यंत्रणा तैनात करण्याचा निर्णय घेतलाय. भारताच्या युद्धसज्जतेनं पाकिस्तानची अक्षरशः पाचावर धारण बसली आहे. मुख्य म्हणजे दहशतवाद्यांना वाचवण्यासाठी पाक लष्कराची पळापळ सुरू आहे. पाहूया.
दहशतवाद्यांना लपवण्यासाठी पाकची पळापळ. सैन्याच्या बंकरमध्ये लपले अतिरेकी. भारताच्या युद्ध सज्जतेमुळे पाक धास्तावला. भारताच्या युद्ध सज्जतेमुळे पाकिस्तानची अक्षरशः पाचावर धारण बसली. पाकव्याप्त काश्मीर दहशतवाद्यांचा अड्डा असल्याचं लपून राहिलं नाही. आता इथल्या दहशतवाद्यांच्या नांगा ठेचण्यासाठी भारतानं प्लॅन बनवलाय. त्यामुळे पाकिस्तानची दहशतवाद्यांना लपवण्यासाठी पळापळ सुरू आहे. कारण भारताकडून LOCवर पहिल्या टप्प्यात हेवी आर्टिलरी, सर्व्हिलन्स आणि रडार सिस्टीम तैनात करण्यात आली आहे. दहशतवाद्यांचं मूळ उखडून टाकण्यासाठी आणि सीमेपलीकडील कारवाईसाठी भारतानं स्पेशल टीम तयार केली आहे. दहशतवाद्यांची ठिकाणं नेमकी कुठे आहेत ते पाहूयात. रावलकोटमध्ये लष्कर ए तैयबा, जैश आणि हिजबुलचे दहशतवादी कॅम्प आहेत. मुझफ्फराबादमध्ये 10 दहशतवादी कॅम्प, यात 100 पेक्षा जास्त दहशतवादी सक्रिय आहेत. कोटलीत हिजबुल मुजाहिद्दीनचा टेरर कॅम्प आहे. उत्तर पीर पंजाबमध्ये 10 आतंकी कॅम्प आहेत, यात 50 ते 60 दहशतवादी ॲक्टिव्ह आहेत. दक्षिणी पीर पंजालच्या 35 दहशतवादी कॅम्पमध्ये 70 दहशतवाद्यांना प्रशिक्षण दिलं जातंय. पाकिस्तानमध्ये 37 दहशतवाद्यांचे लॉन्चपॅड आहेत, त्यापैकी 20 लॉन्चपॅड पाकव्याप्त काश्मीरमध्ये असल्याची माहिती समोर आली आहे. पाकिस्तानमधील मुझफ्फराबादच्या अदब याजिद कॅम्पमध्ये पाक लष्करानं दहशतवाद्यांना प्रशिक्षण दिल्याचं समोर आलंय. यातूनच पहलगाम हल्ल्याचा कट रचण्यात आला. पाक सैन्याकडून रावलकोटमध्ये दहशतवाद्यांचं शिबिर भरवण्यात आलं. जैश ए मोहम्मद, लष्कर ए तैयबासह 15 संघटनांचे कमांडर यावेळी उपस्थित होते. मसूद अझहरनं पहलगाम हल्ल्यासाठी चिथावणी दिली होती. पाकिस्तान आर्मीच्या SSG टीमकडून दहशतवाद्यांना प्रशिक्षण देण्यात आलं. प्रशिक्षण दिलेले 130 दहशतवादी काश्मीरमध्ये सक्रिय आहेत. आता केवळ दहशतवाद्यांचे कॅम्प उद्ध्वस्त करण्यासाठी सर्जिकल स्ट्राईक किंवा एअर स्ट्राईक करून चालणार नाही, कारण पाकिस्तानचं लष्कर हाच दहशतवाद्यांचं आश्रयस्थान आहे. त्यामुळे पाक लष्कराचा कणा मोडून शत्रू राष्ट्राचा माज उतरवण्याची खरी गरज आहे. Bureau report, Saam TV.
आताच्या क्षणाची एक मोठी बातमी समोर येते. मोदी सरकार देशात जातनिहाय जनगणना करणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीतला हा मोठा निर्णय. मोदी सरकार जातनिहाय जनगणना करणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी माहिती दिली आहे. केंद्राची मोठी पत्रकार परिषद पार पडते आणि याच पत्रकार परिषदेमध्ये मंत्रिमंडळात मोठा निर्णय घेण्यात आला आहे. देशामध्ये जातनिहाय जनगणना केली जाणार आहे. मोदी सरकारनं हा मोठा निर्णय घेतलाय. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला हा मोठा निर्णय, त्यामुळे लवकरच आता जातनिहाय जनगणना केली जाणार आहे.